अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर सांगवी बुद्रुक ते हिंगोणा या रस्त्यावर पेट्रोल पंपाच्या अलीकडे चालत्या आयसर ट्रकने अचानक पेट घेतला. ही घटना बुधवार दिनांक 17 september रोजी सायंकाळी 4 वाजता घडली. हा प्रकार ट्रक चालकाच्या निदर्शनास येताच त्यांनी ट्रक बाजूला लावला. नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेत या जळत्या ट्रकची आग विझवली आणि मोठी दुर्घटना टळली. दरम्यान ट्रक जळून ट्रक मालकाचे मोठे नुकसान झाले आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर yawal कडून faijpurकडे सांगवी बुद्रुक गाव ते हिंगोणा या गावाच्या दरम्यान शंतनू पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपाच्या अलीकडे साहेबराव बडगुजर राहणार राणीचे बांबरूड तालुका पाचोरा हे आयसर ट्रक क्रमांक MH 14 CY 7917 घेऊन जात होते. दरम्यान त्यांच्या या चालत्या आयसर ट्रकला अचानक आग लागली. हा प्रकार त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी रस्त्याच्या कडेला आपली आयसर ट्रक थांबवली. घटनास्थळी तातडीने आकाश सोनवणे, अजय मेघे, कशिश तायडे, विजय मेघे, सागर तायडे व शंतनू पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आणि तातडीने ही आग विझवली. यात सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र आग लागल्यामुळे आयसर ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
Cabin cabin.
अरे खाले खाले.
खाली मार.
अरे संपलं.
संपलं. अरे फायरमॅन.
अरे पाणी द्या ना पाणी. अरे पाणी घ्या बाटली.
पाणी ना एवढं पाणी.
अरे संपलं.
फुटी नाही का वास?
अरे बाबा, हे गाडीमध्ये घातली.
अरे दुसरा अजून द्या ना वशील.
आम्ही दिवस केलं तर.
हो ना, मी अडून पाच म्हटलं का बरं?
हे करतोय.
अरे पाणी टाक, हे मागून पेट घेतलाय तिनं पुरा.
हे टाक, मागून टाक, मागून टाक, मागून टाक.
शिटवा डाल शिटवा.
अरे डाळ फेका झालाय.
हो ना, म्हटलं अरे मारताय.
ते जर रस्त्याने असते ना भाऊ, पुरी पेटी झाली डायरेक्ट. रस्त्याने जर असती तर हे त्याला नाही.
ये ने, हे बी पेटी जातं ना. मी टाकलं, मी पेट्रोल टाकला आणि दिसला. अरे म्हटलं मागे घे.
पुरे पलटे करी घ्या ना.
कर घ्या खाली.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.